वाव बघा वाव
दिसतच नाही. या पिवली वाव मित्रांनो बघा. मित्रांनो पापलेट पण आलाय, गोंबी. तर मंडळी आपला झोला लावलेला आहे, आता वायरी चालू आहेत हे बघा. आता आपण डोलवरू बघू काय येते ते. तीन तास झालेले आहेत आपलं. वावी येते नाही. आणि आज पावसाचा दिवस आहे बघा इकडं. आणि हे बघा काय पत्याला भेटला आहे पक्षी. भिजलाय, उरला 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 भिजलाय तो, म्हणून बोटीन आलाय बसाला. बाबा एवढे बाहेर घाला आलास, जाऊ दे त्याला. चला आपण त्याला दाखवतो तुम्हाला डोलवरून काय येते ते. तर मंडळी आम्ही गेली डोलवराला सुरुवात. पदोर आलेला आहे आमचं. धरून हे नोट पूर्ण नोट.
राम राम. फायनली आपला मुंडा आलाय मित्रांनो आपला असता. आणि वावी दिसतान किती आहेत बघूया. वरती घेतलं दिसेल आपल्याला किती वावी आहेत त्या. आणि इकडं शेंगाला आल्या त्यांचं काटं मारतान मग ते अटकतान मधील पाया बियाला लागायच्या. दाखवतो मोड घेतो तुम्हाला. ठीक आहे आटे. मित्रांनो आपली मोड घेतलेली आहे इंचावर. बघूया आता काय काय मावर आहे त्याच्यामध्ये. आट मारलं आट मारलं बघ त्या ह्या पाय ना बस. आणि वावे आहेत मित्रांनो हे बघा. इथे पुरे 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 इथं हे वा, ये साखलीचा तुकडा टाक. कुठं हे वारा धर वार वारा तुमच्या ना वावे आहेत मित्रांनो हे बघा पिवल्या वावी. सरगा जिवंत सरगा पण लागला जिवंत. उगार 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 पण द्या मित्रांनो. वावी करूया. दिसते ना बघ, दिसतेच नाही. एक दोन काढल्यान आपण पण एक काढूया.
या पिवली वाव मित्रांनो बघा कसली साईज, बिग साईज. आणि दोन न्यायला द्यावी, म्हणजे तिसरी, आणि विवेकने येते ती चौथी. चल विवेक जोड्याने जाऊ. फते भाई. आणि त्या मित्रांनो आधीच्या पण आहेत, रात्री आलेल्या एकदम मोठी जम्बो साईज.
बघा वाव, हे पण झालं बाई.
ट्रॅक्टर नाही चाल. अजून आहेत काही
सात बोलतो ना मला.
बघूया, अजून आहेत बोलता नाही. बघ एक ठीक आहे तुम्ही ना
अजून मोठे असेल नाही. पाचवी
ती पाचवी काय रे? हा हो मोठे आहेत.
पाचवी पाचवी
पापलेट पण लागलाय, माकोल पण आलाय. वागूया वाच करून आहेत की अजून? हाय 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 थांब थांब थांब. जम्बो साईज आहे एकदम बिग साईज. हे बघा मित्रांनो, पाच सहा किलो जो होईल. पत्या कतवी सहावी. आहा मित्रांनो कशी वाटते वावींची फिशिंग कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला कोणाला आवडते, चावले का तिच्या, कोणाला कोणाला पिवली वाव आवडते ते पण सांगा. अजून आहे सात झाल्या, सात दाखव ना, सगळ्या मोठ्या आहेत. आणि ही पिवली खावायला भारी लागते. आपल्या आहे ना या खासल बघ आपल्या. मित्रांनो हे बघा कोत्या एक आलाय, सात वावी कोत्या आणि पापलेट पण लागलाय. अरे पापलेट पाठवलं काय माकोल आलं नाही दाखव ना. वाघ्या माकोल एक आलाय, वाघ्या माकोल. ठेव ठेवतो करत. आणि जपून शिंगाले आहेत. तर चला सारखा काढून घेऊया आपण. काय आहे
इकडे इकडे काय रे?
काढून घेऊया. शिंगाले आहेत. इकडे इकडे मित्रांनो पापलेट पण आलाय, बोंबील आहे आणि यो आहे घिनगिन्या. आणि यो शॉक देते इथं हात लावला वा. हे बघ कसा जिवंतच आहे. किलशी उरूया पाण्यात, किलशी. पापलेट आवराचा एवढं मला वाटतं दोन तीन भेटतील अजून. चला आपण शॉर्टिंग करून घेऊया. चला मंडळी, आता शांगाट नेसून घेऊया आपण. आणि पापलेट आपल्याला सतरा पीस आलं, पात्याने मोजलं. तर पहिला आपण बोंबील बोंबील काढून घेऊ, शिंगाली उरवू, कारण बोंबील लगेच नरम होतंय. मग ते पहिलं बारपण मारायला जाताव, मग नंतर बाकीचं ते मांदेला कॉलबाट विकाय तो निवारतो. तीन साईज करायला लागतात बोंबलाच्या, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. मोठी शिंगाली घेऊया. तर मोठी साईज एक नंबर आहे, आणि त्याच्याहून छोटी दोन नंबर आणि तीन नंबर, हिला गंडली बोलतात. मित्रांनो कोणाला कोणाला शांगाटने वरता येते कमेंटमध्ये सांगा.
चला मित्रांनो, तर आता सगळं जर निवडायला बसलं, तुम्हाला निवडलं दाखवतो किती बोंबील आले आपल्याला. सध्या कॅमेरा बंद करतोय. तर मंडळी आपला बोंबील निसून झाला नाही रिंगो, एकदम ओके. बघा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, हे सगळ्यांच्या अलग अलग पाट्या आहेत. आणि आता हे निवडून घेऊ मी मांदेली, टायनी, कोलबी, कवटी वगैरे जे आहे काय त्याच्यात मिक्स मावरा कालेट कोणालाही. आता अजून झोला टाकला नाही तोपर्यंत हा निवडून घेत आहो. झोला टाकला का नाही बोंबील मारून घेऊ बर्फामध्ये. चला तोपर्यंत खाऊया मांदेली फराय. नाही बा द्या
हे बोंबील तुझी पण आहे नाही त्या बोंबील तुझी पण या नप्पा ऐकव तुला हे झाले.
काय बोंबील धुवून घेता बाई. चला तुम्ही बोंबील धुवून घ्या, आम्ही शांगाट निवडून घेत आहो. माकल्या कवटी माकल्या. चला सगळं जण झालं खाली आपापल्या कामाला. येन जीवन दिलं मला कौर, एक दर्यात रेती मीठ आणि मावर, जगलो आम्ही.
चला मित्रांनो, डोल उरवली,
हलवायला पाहिजे.
उरव उरव. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा वामी येऊ दे.
तुझ्या पैसे पाहायला उघडलो कामाला.
मांदेला मांदेलांचा कचरा नांगला गोबी मा. चला आता झोला टाकूया आपण. टाकली थोडाशी पावर वत. चला आता झोला टाकला मित्रांनो. शांगाटने चला बसूया आपण. तर मित्रांनो इकडे बोंबील ठेवत घेतला एक नंबरचा. आणि आता बोंबील मारते, आम्ही चालून शांगाटने उराला कोकरा. तर फायनली मित्रांनो आपला शांगाटने उरून झालेला आहे. तर आता आपण पाट्यानं पाणी मारू आणि सगळं नेऊ बारपण मारायला. नमित उरवतोय कुटा पापलेट.
इकडं धुवाचा काम चालू आहे, एक साईडला न्यावाचा काम चालू आहे. वाघ्या वाघ्या माकोल आला, वाघ्या माकोल. क्या करने का, खाने का क्या बेचने का? चला मित्रांनो, सगळा मावरा आपला आणलाय. मांदेला, कोनार, पापलेट आणि ही आहे मच्छी, मिक्स मच्छी. आता बर्फ फोडू दे त्याला. बघतो. आ चित्रा मारतय. चला तर मच्छी मारून घेऊया. खुलजा सिम सिम. बाबा बाबा, वावी बघा वावी. दे बर्फ दे ना. जिवंत असते काय सारे कुठं नाही बरं म्हणून बघते जिवंत आहेत का त्या. चला खतरो के खिलाडी का जाऊ दे खाली. एकतर जिवंत असली आणि खपलो. जगी जीवनाचे सारे जाणून घ्यावे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे गाबुली आली बाहेर. बघ कसले आहे दणकी राहू दे ते. चला एक कवटी दे ना. याच्यामध्ये टाकली कवटी मित्रांनो आपण. भावदान आवावी सारा लागते. बघ कसले आहे बाबा, दहा बारा किलोचे आहे. दे बरं दे ना. खालच्या नाही सरत. इथे भूत बसवलं दुसरं. दे बरं दे.
मस्त करूया. अरे यान बसवता दहा नंबर मध्ये राहील नाही.
थांब थांब थांब. जगपटी दे बरं दे रे बद्या. इकडे भावदान मारते.
मध्ये आहे गोप्या.
टक.
या दोन बांधलेल्या या कमी आहे, कमी आहे.
दे रे, बरं दे,
निघाल्यांचा बाई का मावरा नाही का?
बरं दे रे. चला मित्रांनो, मच्छी मारून झाली आपली.
ते मांदेला इथं.
हो, ते मांदेला मारतान इकडं, मांदेला मारतान. चला तर मंडळी, आपला मावरा वगैरे मारून झालेला आहे आणि आपण झोला पण टाकलाय, कारण डे नाईट फिशिंग चालू आहे आपली.
आणि नाचा.
तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आधी नेक्स्ट व्हिडिओ आपण नाईट फिशिंगचे करू, अ, तेव्हा पण वावी वगैरे आता वावी बोंबील. चला तर बाय बाय, काळजी घ्या.